हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI, साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. गेले काही दिवस मी व्हिडिओज बनवलेले नाही आहेत, त्यासाठी खरंच सॉरी, कारण मी खूप बिझी होते. शूट चालू होतं, क्षितूचा बर्थडे, माझा बर्थडे, इकडे जाणं तिकडे जाणं, पण आता रेग्युलर व्हिडिओज टाकत जाईन, त्यामुळे असंच प्रेम करत राहा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे आज आमच्या सेटवर आम्ही पोपटी करतोय. खरं तर आमच्या इथे म्हणजे आमच्या चिपळूणात याला मोंगा म्हणतात, पण इथे सगळे पश्चिम महाराष्ट्र आणि बाकी ठिकाणी पोपटी असं म्हणतात, मुंबईमध्ये सुद्धा पोपटी म्हणतात. तर आम्ही सेटवर करतोय पोपटी आणि सगळेच खूप एक्सायटेड आहेत, हा ना?
येस,
तू किती एक्सायटेड आहेस?
एक्सायटेड फुल. पोपटी खायची, पोपटी सोबत गरम पाणी.
कार्तिक दादा पुढे काय बोलला आहे सांगू शकत नाही, कारण काही सिक्रेट्स असतात. <laughs> मी अगदी परवाच म्हणाले की मी पोपटी कधीच खाल्लेली नाही, आपण मोंगा पार्टी करूया, पोपटीची पार्टी करूया, आणि खरंच ते आज सत्यात उतरलं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, युनिव्हर्स आपलं म्हणणं ऐकत असतं. पोपटी मेकिंगचे व्हिडिओ मला बनवता आले नाहीत, कारण मी सीनमध्ये होते आणि मला नंतर कळलं अरे देवा यांचं झालं पण ऑलमोस्ट बनवून. म्हणलं ठीक आहे, पुढचे व्हिडिओज बनवूयात.
चिकन बटर टाकलं त्यात.
हो, पण असा नसतो. कमाल शिजलंय. आ कमाल करा उपडी आता.
कमाल.
एक एक कुठे करतोस, उपडीच कर.
हाय, पोपटी बनवले लवकर. एक मिनिट सांग. बोलो बोलो अशोक दादा बोलो.
ए नको, संपेल.
नाही नाही, अशोक दादा एवढा खातोय काय तू? माझा काय व्हिडिओ काढतीयस? तर आज हे गाईस आपण किरण शिंगाडे आमचे जे क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत त्यांनी मला मोजून 2000 दिले. 2000च्या बजेटनुसार हा सगळा प्रोग्राम झालेला आहे. आणि पोपटी कॉन्ट्री विंट्री नाही द्या, कॉन्ट्री देऊ शकता असं काय.
म्हणजे आम्हाला कॉन्ट्री नाही करायचे बेबी. नाही नाही नाही, आता बोललास, आता बोलून मोकळा झालास.
अरे उद्या परत बनवू ना आपण. अरे उद्या परत बनवायची ना, परत उद्या बनवू.
उद्या कशाला, सोमवारी नाही. हा, सोमवारी नाही,
मडका आमचं चालतं सोमा. हा, उद्या व्हेज आहे मी ऐकलं.
उद्या बटाटा आणि रताळे.
व्हेज व्हेज चालेल, मग उद्या कॉन्ट्री देऊ शकता तुम्ही लोकांनी.
व्हेज चालेल आम्हाला. हा, डन डन.
तर अशा प्रकारे पोपटी बनवल्यानंतर मनीराज पवार यांचं म्हणणं आहे की पाहिजे म्हणून तर मनीराज पवार यांचं
माझं कसं?
अरे पोपटीवाली माणसं म्हणजे मध्ये मध्ये बीप करणार तुझे शब्द.
तिकडे असं काय येतोय ना अशोक?
टू टू.
आमची पोपटी थोडीशी जळाली आहे, लागली आहे मागून, पण येस, ती जास्त टेस्टी लागणार आहे.
ये मस्त लग रहा है यार.
कोणचा?
ये मस्त लग रहा है.
वाव वाव झालंय.
एकदम मस्त.
वा वा.
त्याच्या बायकोला दाखवा.
लो, आप भी लो.
वा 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 वा.
निमंत्रण द्यायचं.
Thank you, thank you, thank you for watching and happy new year in advance.